नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICESमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज दापोलीमध्ये आलोय आणि दापोलीमधला गुडघं गाव, ह्या गावामधले एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि बऱ्याच वर्षापासून ते शेती या व्यवसायामध्ये आहेत. त्यांनी आज नवीन एक प्रयोग केला <clears throat> dragon fruit, पण याची शेती त्यांनी केली, मग त्यांची स्वतःची ओळख ते स्वतः सांगतील आणि मग ह्या क्षेत्रात का वळले ते थोडक्यात त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. सर, थोडंसं सांगा तुमची ओळख.
अ, नमस्कार, माझं नाव मंदार विनायक दांडेकर. अ, गाव आमचं गुडघं, दापोलीपासून अठ्ठावीस किलोमीटरवर आहे. अ, तर अ, ह्याच्याकडे वळण्याचं मूळ कारण काय, तर अ, आपला जो पूर्ण आंबा, काजू, सुपारी हा जो सीझन आहे तो पूर्ण उन्हाळ्यामधली ही सगळी पिकं आहेत.
येस, बरोबर.
आणि पावसामध्ये एखादी पीक आपल्याला काहीतरी हवं किंवा मजुरी आपण जी गाडी माणसांना देतो ती ह्यातनं निर्माण व्हावी अशा ह्या उद्देशाने हे सुरू केलेलं आहे ड्रॅगन फ्रूट. आणि फार चांगलं उत्पन्न येतं त्याचं कोकणामध्ये.
ओके,
अं, खूप हे आहे त्याला, म्हणजे स्कोप पुढे खूप आहे.
येस. आणि तुमचा फ्युचरमध्ये काय वाटतं, याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणार कसं आहे?
लोकांनी जास्तीत जास्त ह्याची लागवड करावी आणि चांगला पर्याय म्हणून बाकीच्या उत्पन्नापेक्षा ह्याला आहे प-, चांगला पर्याय आहे हा.
ओके, चांगला पर्याय म्हणून आहे. आणि सर, ह्याची जर रोपं पाहिजे असतील तर
अं, रोपं पाहिजे असेल तर आपल्याकडे मिळू शकतात.
मिळू शकतं, तुम्ही देता स्वतः.
हो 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 तयार करून देतो.
आता मला सांगा, एखाद्याला रोप पाहिजे तर तुम्हाला किती दिवस अगोदर ऑर्डर करावी लागेल?
बरोबर. एक दोन दिवस तरी अगोदर सांगायला लागेल, म्हणजे नुसतं कटिंग हवं असलं तर दोन दिवस सांगायला लागेल.
ओके, आणि तयार?
नंतर मग तयार जर पिशवीतली रोपं असली तर मग एक महिना दीड महिना तरी हवा.
ओके, आता मला सांगा, या फळाची साईज इथे दिसतेच आहे, जरा हे दाखवा जरा फळाची जी साईज आणि क्वालिटी जी आली आहे ना, हे बघा सर्व इथंच आहे. आणि ही साईज मला वाटतं ब-, चार पाचशे ग्राम तरी नक्कीच असेल, पाचशेच्या वरती असेल, साडेचारशे ग्रामच्या पुढे.
हो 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 साडेचारशे ग्रामच्या पुढेच.
मग मला सांगा, याला मार्केट कुठे आहे?
हे आता सध्या माझं मार्केट आहे की कमी म-, छोट्या प्रमाणात हे केलंय, तर सध्या आपल्या फोनवरनंच जे मित्रमंडळी जे ओळखीचे आहेत त्यांच्या सहज घेऊन जातात.
हम्म, सहज घेऊन जातात, म्हणजे असं नाही की फळं तयार झाली नाही कोणाला विकायची असा काय प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे मार्केट आहे त्याला आणि फळाला मागणी छान आहे सर.
होय, असा येत नाही काही अजून. हो हो शंभर टक्के. हो हो
त्याच्यामुळे फ्युचरमध्ये मी तर शेतकऱ्यांना सांगतो सर, तुम्ही जर काय तुमच्याकडे अशी काय मी <clears throat> समजा पडीक जमीन आहे त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं, ह्याने आता एकदम अशा डोंगर भागामध्ये केलेलं आहे आणि हा जो उतारपट्टा आहे अशा डोंगर भागामध्ये चांगली ज्याची शेती होते, तर प्रत्येकाने थोडासा विचार करावा.
डोंगर बागा
आणि ते विचार करण्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला पण असं काही करायचं आहे, ड्रॅगन फ्रूटची शेती करायची आहे, तर सुरुवातीपासून रोपं देण्यापासून त्याची क्वालिटी. सर, ही कुठल्या जातीची आहे?
ही रेड आहे.
रेड, जम्बो रेड, मोठी साईज आहे ना, जम्बो रेड.
होय, जम्बो रेड. हो हो.
जम्बो रेड आज मार्केटमध्ये चांगलं चाललेलं आहे सर. तर ह्याची सुरुवातीला रोपं लावण्यापासून तर पूर्ण ट्रीटमेंट, त्यांना काय वापरायचं, उद्या सर तुमचा बुरशीचा अटॅक आला, फंगस आली, त्याच्यासाठी काय वापरायचं, ग्रोथसाठी काय वापरायचं, चांगलं फुटिंग येण्यासाठी काय वापरायचं, हे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे आहे सर. त्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या, जर तुम्हाला वाटलं <clears throat> की हा प्रोजेक्ट आम्हाला करायचा आहे तर सर उद्या तुमच्या बागेत पण आम्ही येऊ शकतो, कारण मी दिलेल्या स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सर्वांसाठी thank you.